नमस्कार, मी अनिता बावळे. आज मी तुम्हाला आमच्या महालक्ष्म्याचं दर्शन घडवत आहे. कार्यक्रम, सण, उत्सव कोणताही असो, सुरुवात मात्र इथूनच. छत्रपती शिवाजी महाराज. ही आहे माझी छोटीशी गार्डन. अगदी टाकाऊ वस्तूपासून मी हे सुंदर गार्डन बनवलेलं आहे. ही आहे सुंदरशी रांगोळी. आज मी माझी थीम आहे झोपडी, म्हणजे भारतीय संस्कृतीचा ठेवा जपणारी ही झोपडी. हा शेणाच्या गौऱ्या, आड, बैलगाडी. अभय देऊनी वनचरा, सुंदर करूया वसुंधरा. आता आपण झोपडीत प्रवेश करतोय. जात, शेर, चिपट ह्या चिनी मातीच्या भरण्या, सूप. पूर्वीच्या काळी अशी घोंगडी असायची पांघरण्यासाठी. गणपती, हा गणपती आमचा गोण्यांवरती बसलेला आहे. पूर्वीच्या काळी अशा धान्य भरून ठेवण्यासाठी पोती भरून ठेवलेली असायची. पितळेची घागर, पातेलं, ही उतरण, हे वारले पेंटिंग. आणि ह्या आहेत आमच्या सुंदर गौराया. पक्षी गाती नित्य मधुर बोल, राखा पर्यावरण समतोल. कंदील. पूर्वी अशी पितळेची भांडी स्वयंपाकासाठी वापरली जायची. आणि लोखंडी तवा, उलथानं, खलबत्ता, हे पितळेचे डबे. हे आहे शिक. असं शिक्यामध्ये दही वगैरे लावून चिनी मातीच्या भांड्यात पूर्वी असायचं. समृद्ध जंगले संपत्तीची खाण, राष्ट्रीय संपत्तीचे ठेवा भान. ही शेतीसाठी लागणारी हत्यारी. पाण्यासाठी वापरला जाणारा माठ. आणि पूर्वी सगळ्यांच्या दारासमोर अशी सुंदर तुळस असायची. तुळशीमुळे हवा शुद्ध होते.